सर, जल्लोष साजरा करण्यात आला.
आज अखंड मराठा समाजासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण मागील 40 वर्षापासून आरक्षणाचा लढा ज्या पद्धतीने या समाजाने पोटतिडकीने लढा दिला, त्याला यश कुठेतरी काल मिळताना बघितलंय. आझाद मैदानच्या या ऐतिहासिक लढ्यामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मागच्या 40 वर्षाचं आरक्षण अवघ्या 2 वर्षामध्ये मराठ्यांच्या पदरात टाकलंय आणि ते पण ओबीसीतून टाकलंय. ज्या वेळेस जरांगे पाटलाने ही लढाई हातात घेतली होती, त्याच वेळेस जरांगे पाटलाने सांगितलं होतं की मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण हे ओबीसी मध्ये आहे आणि ते भेटून दिल्याशिवाय हा मनोज जरांगे पाटील देह ठेवणार नाही. ते शब्दाला आज मनोज जरांगे पाटील कुठेतरी एकत्र आले आणि अखंड मराठा समाजाने महाराष्ट्रातल्या त्यांना भरपूर साथ दिलेली आहे. ज्या मागण्या घेऊन आम्ही आझाद मैदानावर बसलो होतो, त्याच्यातली सगळ्यात पहिली मागणी होती हैदराबाद गॅजेट लागू करून मराठवाड्यातल्या प्रत्येक मराठ्यांच्या घरामध्ये कुणबी जात प्रमाणपत्र आलं पाहिजे. ही पहिल्यांदा पहिली मागणी सरकारने या ठिकाणी मान्य केलेली आहे आणि ही मान्यच करून थांबले नाहीत, तर त्यांचा GR सुद्धा आमच्या हातावर दिलेला आहे. म्हणून मराठ्यांचं पहिलं यश कालच्या आझाद मैदान या ठिकाणी ऐतिहासिकरित्या हातामध्ये पडलेला आहे. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांची पूर्ण मंत्रिमंडळ समिती, उपसमिती त्या ठिकाणी आली होती. त्या उपसमितीच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी ज्या ज्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकार दरबारी निवेदनाद्वारे दिले होते, त्या प्रत्येक मागण्यावर विस्तृत चर्चा झाली. पहिली मागणी हैदराबाद गॅजेट हे तात्काळ लागू करण्याची शासनाकडून लेखी GR आम्हाला भेटलेला आहे, म्हणून पहिली मागणी पूर्ण झाली. दुसरी मागणी हैदराबाद गॅजेटसह सातारा संस्थांचं गॅजेटेर लागू करण्यासाठी शासनाने 8 दिवसाचा कालावधी मागितला होता. जरांगे पाटलांनी तब्बल त्यांना 1 महिन्याचा कालावधी दिलाय. एका महिन्याच्या आत हैदराबादसह सातारा संस्थांचं गॅजेट लागू होईल. महाराष्ट्रामध्ये आंतरवालीसह महाराष्ट्रात जेवढे खोटे गुन्हे दाखल झाले ते सगळे गुन्हे मागे घेण्यात येईल. त्याबरोबरच आत्महत्याग्रस्त कुटुंबातील एका सदस्याला त्याची शैक्षणिक पात्रता पाहून शासकीय नोकरीमध्ये समावेश करून त्यांना 10 लाखाचा निधी अवघ्या 8 दिवसाच्या आत सुपूर्द करण्यात येईल. यासह 9 सह 9 मागण्यावर शासनाने सकारात्मकता दाखवल्यामुळं काल आझाद मैदान या ठिकाणी उपोषण उठवण्यात आलं आहे. म्हणून आज मराठ्यांचा जल्लोष आज गावागावात साजरा होतो.
मराठा बांधवांना
आंदोलनादरम्यान मुंबईला 27 तारखेला आंतरवाली सराटीहून आम्ही ज्या पद्धतीने निघालो, तेव्हा शिवनेरी गडावर जेव्हा आम्ही मराठ्यांचं वादळ घेऊन गेलो होतो, त्या जुन्नर तालुक्यामध्ये बीड येथील आमचा एका समाज बांधवांचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झालाय. दुसरा बांधव आम्ही मुंबईत असताना दुसऱ्या बांधवांचा अहमदपूर तालुका, जिल्हा लातूर या ठिकाणी या बांधवांचा मृत्यू झालाय. त्या दोन्हीही मृत्यू झालेल्या बांधवांना शासनाच्या भरीव निधी त्यासह आत्महत्याग्रस्त कुटुंबाला ज्या ज्या सोयी सुविधा शासनामार्फत दिल्या जातात त्या सोयी सुविधा त्या बांधवांना देतील. आमचं सुदैव आणि आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदाने एक गोष्ट सांगावी वाटते, नांदेड मधल्या सुद्धा एका बांधवांना हार्ट अटॅक आला होता, त्याला पनावा हॉस्पिटलमध्ये आम्ही ऍडमिट करून त्या ठिकाणी तळेगाव दाभाडे या ठिकाणी ट्रीटमेंट चालू होते. अवघ्या 2 दिवसामध्ये तो बांधव सुखरूप होऊन आपल्या घरी येईल.
सरकारने या अगोदर वाशी येथे आरक्षण दिलेलं होतं आणि कुठेतरी गैरफारपणा केला होता, परत आंदोलन करावं लागलं. आता काय सरकारला इशारा होता?
मागील वर्षी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ज्या पद्धतीने पूर्व सरकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हाला सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करतो म्हणून आश्वासित केलं होतं, परंतु जास्तीत जास्त हरकती आल्यामुळे ते मुद्दा पेंडिंग पडलाय. परंतु यावेळेस असं काही होणार नाही, कारण यावेळेस आम्ही सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणी सोबतच आम्ही मराठवाड्याच्या मराठ्यांना हैदराबाद गॅजेटची लागू करून, हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठवाड्यातील सरसगट मराठ्यांना ओबीसी मधून कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी मागणी केलो आणि याच्यावर शासन सकारात्मक आहे. त्याच्यामुळे आता फसगत होणार नाही आणि जर झालीच आमचा नेता खंबीर आहे.